तुम्ही देखील कुर्तींसोबत नेहमी लेगिन्स घालतात का? सहसा प्रत्येकीकडे काळी आणि पांढरी लेगिन्स ही हमखास असतेच. परंतु तुम्हाला माहिती आहे का, कुर्तीसोबत लेगिन्स घालणे ही फॅशन आउट ऑफ झालेली आहे. आजकाल कुर्तीसोबत घालण्यासाठी पॅन्टचे अनेक प्रकार मार्केटमध्ये आलेले आहेत. ह्या pants एकदम कम्फर्टेबल देखील आहेत, यामुळे तुमचा लुक देखील एकदम क्लासी दिसतो. तर ह्या कोणत्या pants आहेत तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर hi friends, welcome back to Trendy Fashion Katta. तर number 1, straight pant. Straight pant कुर्तीसोबत घालण्याची आजकाल खूपच फॅशन चालू आहे. ही पॅन्ट दिसायला एकदम सुंदर दिसते. या पॅन्ट्समध्ये अनेक वेगवेगळे कलर्स देखील आहेत. तसेच पॅन्टच्या खालच्या बॉटमला सुंदर अशी डिझाईन केलेली आहे. तसेच स्ट्रेट पॅन्टच्या पॅटर्नमध्ये अनेक वेगवेगळ्या डिझाईन्स देखील अवेलेबल आहेत. या pants तुम्ही कोणत्याही कुर्तीसोबत आरामात मॅच करू शकतात, कारण या pants आपल्या सिंपल कुर्तीला देखील रिच असा लुक देतात. या पॅन्ट्सला पॉकेट देखील दिलेले आहे. अशा pants तुम्ही लॉंग, शॉर्ट किंवा अनारकली कुर्ती अशा अनेक कुर्तीसोबत सहज मॅच देखील करू शकतात. तसेच नायरा कटचे वगैरे देखील कुर्ती यावरती मॅच करू शकतात. खूप सुंदर दिसतात, आपल्याला कम्फर्टेबल देखील वाटते. तसेच या पॅन्ट आपल्याला बसायला उठायला देखील सोप्या. या pants आपल्या अंगाला चिकटून देखील राहत नाही, त्यामुळे त्या आणखीनच छान दिसतात. तर अशी एकतरी पॅन्ट तुमच्याकडे असायलाच हवी. Number 2, palazzo pants. Palazzo pants खूप सुंदर आणि रिच असा लुक देतात. प्लाझो पॅन्टचे बॉटम हे मोठे राहतात, त्यामुळे ते खूप छान दिसतात. तसेच प्लाझो पॅन्ट्समध्ये चिकनकारी फॅब्रिक असलेल्या पॅन्टची निवड करू शकतात. या pants तुम्ही कोणत्याही फंक्शनल कुर्तीवरती घालू शकतात. तसेच तुमच्या लॉंग कुर्ती असतील किंवा अनारकली कुर्ती असतील यावरती प्लाझो pants खूप रिच असा लुक देतात. तसेच यामध्ये जर तुम्ही ब्लॅक कलर किंवा व्हाईट कलर्स असलेल्या प्लाझो घेतल्या तर तुमच्याकडे असतील तेवढ्या कुर्ती यासोबत सहज मॅच होतात. तसेच ब्राईट किंवा डार्क कलरच्या ज्या कुर्ती असतात ना, त्या कुर्ती अशा पॅन्टवरती अतिशय सुंदर असा लुक देतात. तसेच आपल्याला कुठे फिरायला जाताना वगैरे असं हलकं फुलकं घालायला पाहिजे असं वाटतं किंवा छान असं सिंपल काहीतरी घालायचं पण ते स्टायलिश दिसलं पाहिजे, तर अशा वेळेस या pants खूपच छान वाटतात आणि आपल्याला देखील कम्फर्टेबल वाटतं.
Number 3, cigarette pant. Cigarette pant जिथे संपते ना तिथे एक कट असतो जो पॅन्टला खूप वेगळा लुक देतो. या pants देखील अतिशय सुंदर लुक देतात. सिगारेट पॅन्ट या अँकल लेंथ बॉटममध्ये असतात. या pants देखील आपण कोणत्याही पॅटर्नच्या कुर्तींसोबत मॅच करू शकतो. सिगारेट पॅन्ट या जास्त जाड तब्येत असलेल्या मुलींना किंवा महिलांना एवढ्या काही छान दिसत नाहीत, कारण ही पॅन्ट अँकल लेंथमध्ये असते आणि आपली तब्येत जास्त असल्यामुळे या pants आणखीनच जास्त आखूड दिसतात. त्यामुळे आपला पायाचा भाग हा जास्त जाड असल्यासारखा दिसतो, जो दिसायला अजिबात चांगला दिसत नाही. त्यामुळे शक्यतो या pants ज्या महिलांची तब्येत ही कमी आहे त्यांनीच वापरावी. तसेच जर तुम्हाला कुर्तीसोबत घालण्यासाठी pants खरेदी करायची असतील तर या 3 पॅटर्नच्या pants तुम्ही नक्कीच खरेदी करू शकतात. आजकाल स्ट्रेट पॅन्ट्समध्ये तुम्हाला अनेक सुंदर सुंदर अशा डिझाईन्स देखील पाहायला मिळतील, ज्या खूप छान दिसतात. त्यामुळे अशी pants नक्कीच खरेदी करून बघा. तसेच pants खरेदी करताना त्या कोणत्या कलरच्या खरेदी करायला हव्यात, कारण बऱ्याचदा असे होते की आपण कोणत्याही कलरची पॅन्ट खरेदी करतो परंतु ती पॅन्ट आपल्याला खूप साऱ्या कुर्तींसोबत मॅच करता येत नाही. त्यामुळे तुमच्याकडे बेसिक पॅन्टचे जे कलर हवे ते म्हणजे black, white, maroon, skin colour किंवा ग्रे कलर, तसेच डार्क ब्ल्यू कलर या कलरच्या pants तुम्ही भरपूर अशा कुर्तींसोबत मॅच करू शकतात. यामुळे तुम्हाला प्रत्येक कुर्तीवरती पॅन्ट खरेदी करायची गरज पडणार नाही आणि तुमचे पैसे देखील वाचतील. तर जर आपल्याकडे अशा ठराविक पॅन्ट असतील ना तर आपण भरपूर कुर्तीसोबत मॅच करू शकतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.